बापरे, अहो ते त्यांचा कार्यक्रमाचा बोर्ड राहिले.
हा बघा बर्डावर काय आहे, बर्डावर काय काय आहे बर्डावर.
मग काय तर वाचलं पाहिजे.
काय हुलग मटकी.
ए, याच्या खाण्यावरच ध्यान आहे.
अरे मग बरडावर काय असतंय?
अरे गाढवा बोर्डावर म्हणलंय.
हा, बोर्डावर वय.
वाच वाच.
हा
ए श्यामा, वाच तेवढा बोर्ड.
हा मी वाचू काय?
हा
येते येते ते ते
येथे येथे आणि तेथे. आणि पुढं काय हाय का नाही त्याला.
अहो लाईटीमुळे दिसत नाही मला.
हा
माझ्या माग म्हणायचं
हा माग म्हण, इथं माग.
मागं कुठं?
बोलण्याच्या माग
हा हा मी मागं म्हणायला लागलो.
येते.
येथे
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी,
दात व तोंड स्वच्छ करण्यासाठी,
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी
जेसीबी मशीन वापरा.
आणि तोंडाचं भदाड करून घ्या म्हणावं.
काय लिहिलंय?
तुझ्या बापानं शाळा शिकली होती का?
ए
अरे शाळेत असतोच का शाळेच्या माग राहायला?
माग
याला येत नाही वाचायला, ही शाळेत कवा गेलं नव्हतं.
तुला येत काय?
हा
आणि मग काय तर
तू लय हुशार आहे.
हे काय लागा समोरचा लाल बोर्ड एवढा
मला काय एवढा सुटसुटीत लिहिलेला आहे.
होई लागा मला आता
स्वच्छ अक्षरात बोर्ड एवढा लिहिलाय.
हा
वाच.
समोरचा लाल बोर्ड
हा
समोरला
कुठं आहे रे?
पत्र्यावर आहे, पत्र्यावर वर.
लगा
उजेड पडलाय डोळ्यावर, त्यांना दिसणार रे.
हा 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 माझ्यावर झालं.
अरे ती काय झुमतोय ते.
हा हे काय लिहिलाय काय काय येथे
हा येथे
ते ते
अडगुडीचं पडगुडू,
पडगुडू
येथे
हा बरोबर आहे.
अडगुडीचं पडगुडू,
अरे पडगुडू
पडगुडू
त्याला तीन लाकड जोडगुडू, मधलं लाकूड मुडगुडू, वरचा छापार पडगुडू.
त्याला तीन लाख आपाच्या अंगावर समजी बोल पडगुडू. काय
काय
वरलं सपार पडगुडून घरातली माणसं गुडगुडू म्हणावं. तुझ्या आईचा शाना तुझ्या तुझ्या
काय तर ती कन्नडी लिहिलंय काय तुम्हाला
ए
बापानं वाचला होता का बोर्ड?
त्याला येत नाही.
हा हा अरे मी मगाच वाचला असता, पण ती बोर्ड लिहिलाय.
तुम्ही शान सुरताय, तुम्ही घ्या वाचून. बर. अरे पुसून वाचता का?
लिहिलेलाच वाचायचं.
मग काय तर हा
लिहिलेलं वाचायचं. रडा
काय झालं?
रडा,
ए बापू
वाईट झालं, रडा वाईट झालं,
काय झालंय?
मला वाचा येईना.
काय रे माणूस आहे रे?
आम्हाला रडवले.
मला आता आठवलं रे, शाळेत गेलो असतो लहानपणी तर बरं झालं असतं.
मग काय तर माझ्यावर झालं.
या इकडे इकडे कार्यक्रमाचं ठिकाण आलंय, कोण तर बाई दिसते इथं.
हाक मारा हाक मारा.
ओ बाई!
मी तर भोळी अडाणी जसं, तुमच्या नावाचं लाल लाल कुंकू कपाळी लागेल का? ओ पाहुणा, या ना, या ना, आया. बाई ग केळेवाली मी सांगा तुम्हाला शोभेल का? बाई ग केळेवाली मी सांगा तुम्हाला शोभेल का? बाई ग केळेवाली मी सांगा तुम्हाला शोभेल का? बाई ग केळेवाली मी सांगा तुम्हाला शोभेल का?
अरे आईला त्याला कोणी मोकळा सोडला रे?
वेळ लागला होता.
लगा बारा बायलाच रेडा शिरला यो.
येडायला काय
बाय तिकडं.
लगा बाय भिवून गेली का नाही तुला?
आळ्या मार, आळ्या मार,
आळ्या मार का डास मार?
हे आळ्या मार, आळ्या.
ओ बाई,
वसईच्या गाडीनं भीती भीती झाली दारात तुमच्या आली.
वा वा, काय बाय आहे हे.
काय झालं?
ए, काय झाले
अरे बाय गप झाली लगा.
आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली. वसईच्या गाडीनं भीती भीती झाली दारात तुमच्या आली. आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली.
आयला? सिटीतल्या गोळ्या कुठं गेले रे?
खाली पडल्या खाली.
खिशातल्या नव सिटी वाजवत होतो, मागा पडली. लगा बाईला हाक मारल्यावर गाणी म्हणते लगा, तिनं आपणाला बरोबर येड्यात काढले या. ओ बाई!
परदेसिया परदेसिया
आयला बापराव, बाईला हाक मारलं परदेशी परदेशी म्हणते रे मला. बाई शिव्या द्या लागले काय की.
आयला तिला कसं काय माहिती?
आता मला तर काय माहिती, आपणाला ओळखलंय काय त्याने.
याच्यामुळे झालंय सगळं.
काय लागा तुम्ही लागा नुसतं.
लगा तू कशाला उगायचा अंधारात घुसतो यार. हा? हा? आणि हे बघा, बाय आल्यावर मोठच बोलायचं, खोटच बोलायचं, पण मोठं बोलायचं, तिला कळालंच नाही पाहिजे.
हा, बरोबर आहे.
आईला पुतळा उभा राहिल्यावानी उभा केलायला.
होय की राव?
होय रे श्यामा, काय बी असू दे, तर खरंच बाईचं सौंदर्य शरोप सौंदर्य घडवताना त्या परमेश्वराला कंटाळाच आला नसल.
हा हा आला नसेल अजिबात.
काय?
ए
दहा मिनिट वेळ आगावच घेतली असेल हिच्यासाठी.
आमच्या मनाला वीस मिनिट.
हिच्या गुणाचं वर्णन करताना शब्द बर्फी विरघळल्यासारखी विरघळतात.
वा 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 वा.
खरंच या बाईला घडवला असेल रे,
ब्रह्मदेवानी,
ब्रह्मदेवानी
या रसिक माई बापांना घडवला असेल रे, अरे तुम्हा दोघाला बी घडवला असेल रे, मला एकट्याला घडवला असेल.
ब्रह्मदेवानी, ब्रह्मदेवानी.
अण्णा घिसाडे.
माझ्या टायमाला देव का ऊस तोडीला गेलतो वैर,
आईने टोपलं बनवलं होतं ना.
काय झालं?
अण्णाजी सगळ्यांनी मला घडवलं.
हे टोपलं कुठनं आणलंय म्हणलं? अण्णा की सड्यानं बनवलंय म्हणलं.
हा टोपलं टोपलं.
हा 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 बायला बोल बोलू आपण आता.
बोला बोला.
हा बोला. एवढाच आहे फाटेल.
ते पण का गण झाल्यावर घातलाय.
अरे बोलून तर सुधर श्यामा, नाही तर सुधरून तर बोल.
बोला बोला.
बाई नमस्ते.
आ, याच्या आईला.
हा ए लगा शिव मला
काय झालं?
श्यामा तू गिरणात गावलाय काय रे?
आ, तुमच्या आईला.
समजायला म्हणा.
इकडे या.
ए
मला वाटतंय बायला बोला येत नाही.
लगा बोला येत नाही का?
आ, आ,
तर शिवाय द्यायला लागली ना.
हा
काय? हं?
हा
हं?
नमस्ते नमस्ते.
आ, हं?
हा
हं? हं?
बाय गुरावर होती काय की म्हणते.
ही गाडी चालवते बुम बुम बाप्पा.
इकडे रे, तिनं पक्का आपणाला येड्यात काढले. बापूराव बारी बारीनं बोलू, तू तिला जाऊन समजावून सांग.
हो
हा हा बापराव तुम्ही सांगता.
हो कोणताय जाऊन बोलू काय बाईला?
हा
हा
बाई नमस्ते.
हं.
हा लका खरंच लका मुख्य आहे.
हा मग काय तर राव.
आ, हं.
बरं झालं रे बापू, मुख्य आहे काय बोललं तर बोबाटा करत नाही.
हा लागला मेळ. हा बोलतो आम्ही आहे.
बाई मुख्य आहे काय?
मग काय तर.
मुख्य किती लगा
खायला बरं झालं गाड्या.
हो
मुखी धरले हात ना बोंब.
तुझ्या आईला बोलशील काय तर आम्हाला आमचा पिटा पाडतेली.
हळूच बोलतो काय तर.
हा बोल बोल.
हा बोलू का? बाई नमस्ते.
हं.
हा?
आ, हं.
हा?
हे हे बापूराव
नाव तर सांगा तुम्ही.
गाढवा मुख्य चला बोला येत नाही, नाव सांगा म्हणतोय.
मुख्य आहे बाई.
हा
मार खायला बोल नको.
आहे ना, मग कसं राहता?
बोल की त्यांना.
बोल बोल.
हा
आईला आपणाला ते खुनानं बोलतेत कसं, ते बोलता येते का?
हा म्हणजे तसं वय.
हा हा.
अरे मग मला येतंय गे.
अरे मग गाढवा बोल की मग तसं.
हा तसंच बोलतो.
श्यामा तू गोखाने याच्या तोंडावर थुकर.
हा लागला मी
अरे मग याला कळत नाही वय.
सांगतो की मग मी.
त्याला सांगतो, मला थोडं येतंय बोलायला.
हा
आमच्या शेजारी मुक पोरग राहतंय, मी त्याला बोलत असतो खून असं करून.
लगा मग याला येत मग
येत.
आहे का ना?
बोल बोल.
काय बी कर पण गावाचं नाव राख.
हा
हा थांबा बोलतो बघा आता जाऊन.
हा मार खायचं तेवढं काढू नको.
हा
नाही नाही, मार खायचा नाही.
हा
बाय नमस्ते.
आ, उ, उ, उ,
हा
हा ओ, ओ,
हा
हा हा
उ,
हा? काय झालंय? काय म्हणला तू?
मग जमतंय लागा आता.
तू काय म्हणला काय? काय म्हण
जावा तिकडे, तिकडे जावा.
कुणीकडे?
बोलतो की बायला.
काही का आम्ही तर.
आणि आम्हाला इकडे घालवा.
अरे म्हणजे आता कळायला लागलं म्हणलं जमतंय आता मला बोलायला म्हणले रे.
श्यामा यानं बागाईत उचललं या, एकटंच बोलायला लागले.
हा मग काय तर.
बघा आता जाऊन कसा बोलतो.
बोल बोल.
लांब उभा राहा.
हा
बाय नमस्ते.
उ,
हा हा <laughs>
लग्नाचं विचार, लग्नाचं. हा लग्न नक्की बाई लग्न.
अरे लग्न झालं का म्हणल्यावर नाही म्हणते. थांबा जरा.
बरं झालं, बरं झालं.
हा लेकरं बाळ काय?
काय बोलतोय राव?
त्याच्या आईला समजा पचका केला लागा येणं गाढवानं.
लग्न
आता त्या बाईचं लग्न नाही म्हणतो, लेकर किती आहे ती.
अरे लेकर कोण हाय का म्हणलं घरात यांना बोलायला बरं.
हा, काय तर सांगायचं.
उ,
हा हा हा?
हा
नवऱ्याच्या नावाचं चोरून घेतलंय म्हणते. हा ते विधवाचं लेणं, विधवाचं.
चोरून लिहिलंय का काय?
अरे विधवाचं लेणं नसतं का?
हा हम्म हम्म हम्म.
उ, उ, उ,
नका बाई कुस्ती खेळायला होती काय गे?
उ,
हा हा हा
उ,
तालमीत होती.
उ, आ, उ, आ.
हा हा
होय रे बापू,
गेलं पडलं तिकडे हे.
पाठीवर घेऊन काय गे?
आज तुम्हाला कळ ना, ह्या बाईला म्हणलं नवरा आहे का,
हा हा
हा
तर हाय म्हणली पैलवान आहे पैलवान.
I I I I एवढं एवढं नको होत
म्हणलं कुठं गेलाय?
मग काय तर.
का?
आणि म्हणली दोन मुलं आहे ती म्हणली.
हा.
हा.
मी म्हणलं.